नवापूर बीएड महाविद्यालयात तंबाखू मुक्त अभियानाची शपथविधी कार्यक्रम संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयात नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित नुकताच तंबाखूमुक्त अभियानाचा कार्यक्रम अंतर्गत शपथविधीचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल वळवी, प्रास्ताविक नयन वळवी तर आभार स्नेहल वळवी यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर मंदा मोरे ह्या होत्या. या प्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी तंबाखू मुक्त अभियानाची शपथ सर्व विद्यार्थी शिक्षकांना दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, प्राध्यापक डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर किशोर सोनवणे, डॉक्टर फिलिप गावित तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमासाठी मार्गदर्शन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे, विभागीय समन्वयक डॉक्टर विजय पाटील, जिल्हा समन्वयक डॉक्टर अमोल भुयार यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.